श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गाईज, आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आज आम्ही आहे गाणगापूरमध्ये. गाणगापूर नाही आत, तीर्थक्षेत्र गाणगापूरमध्ये. आणि आत्ता आम्ही चाललो आहे संगमाकडे, जिकडे भीमा आणि अमरजा नदीचा संगम आहे ना तिकडं, जिकडे श्री दत्त महाराज रोज स्नान करायला यायचे आणि औदुंबराचा वृक्ष पण आहे. हे मेन गाणगापूरपासून साधारण चार पाच किलोमीटर दूर असेल, पण आम्ही सकाळ सकाळीच निघालो आहे. साधारण साडेसहा सात वाजलेत सकाळचे, तर एकदम छान वाटतंय, एक्सायटेड.
मध्ये गंगेला नारळ सोडायचा आणि दिवा नदीला दोरा झाडावरून दत्त महाराज साष्टांग करा.
बर बर प्रदक्षिणा
हे तर किती मारतो ताकद तेवढा मारा.
मग तेच की सांगा ना.
अकरा मार. हॅलो गाईज, आत्ता आम्ही आलोय गाणगापूरच्या संगमावरती, जिकडे भीमा आणि अमरजा नदीचा संगम आहे. आणि आम्ही जाताना हे पूजेचं ताट घेऊन चाललोय. त्या लोकांनी आम्हाला खूप कन्व्हिन्स केलं की आता कार्तिक महिना चालू आहे आणि कार्तिक महिन्यात हे केलेलं चांगलं असतं, नदीला संगमावरती दिवा वाहिलेला वगैरे. तर आता आम्ही ते करतोय. सकाळ सकाळी म्हणजे आम्ही आता सात वाजले असतील, सात वाजता आलोय, तरी पण इतकी जास्त गर्दी. तर मी इमॅजिन करते की दुपारची किती गर्दी असणार आहे.
शंभर
हेच ते हीच ती जागा जिकडं खूप सारे लोक दत्त महाराजांचं पारायण करतात आणि इकडं त्यांचे खूप सारे म्हणजे नाही का जप वगैरे जे काय करायचे, स्वतःच्या इच्छेने जे करायचे ते करतात. मी तुम्हाला आतमधून दाखवेलच. हे वरती जे झाड दिसतंय छोटंसं आतमध्ये आहे, ते आहे औ- औदुंबराचं झाड. हीच बघा ती जागा जी देऊळ बंद पिक्चर मध्ये पण आहे असं माझा अंदाज आहे, जिकडं हे बघा लोक दत्त महाराजांचं पारायण करतायत. अं, चाललोय संगमावरती आणि म्हणजे ऍक्च्युअल संगमावरती. हा एरिया आहे पूर्ण संगमाचा, पण तिकडे समोर दिसतंय ते तुम्हाला अं, भीमा आणि अमरजा नदीचा संगम दिसतोय. असं म्हणतात की इकडं आंघोळ केल्यावरती शरीराच्या व्याधी सगळ्या नष्ट होतात. आणि दोघी जणी मिळून दिवा लावूया.
हा, नारळ नाही, नारळ बी सोडायचं.
सोडायचं या इकडं. ते द्या त्यांच्याकडे आई. मग नंतर आई दिवा सोडतात. हा, आजचा दिवस अजून का स्पेशल आहे सांगू? कारण आम्ही काल रात्री मुक्कामाला गाणगापूरमध्येच होतो. आम्ही रात्रीच गाणगापूरमध्ये दर्शन घेतलं. साडेसातची आरती पण सापडली आम्हाला आणि तिकडंच एक छानशी धर्मशाळा पाहून आम्ही तिकडंच स्टे केला. आमचा स्टे मंदिरापासून खूप जवळ होता, म्हणजे इतका जवळ ना की मंदिराच्या गॅलरीमधून, सॉरी आमच्या रूमच्या गॅलरीमधून गाणगापूरचं मंदिर दिसायचं. आणि आमचा प्लॅन असा होता की सकाळी लवकर उठून संगमाकडे जायचं, पण अचानक कसं ठरलं मला माहीत नाही, पण आम्ही सगळेच ना सकाळी उठून लवकर आवरून गाणगापूरच्या मंदिराच्या दर्शनाला गेलो, जिकडे आम्ही काल पण दर्शन घेतलं होतं आणि आज पण दर्शन घेतलं. आज पहाटे पाच वाजताच गेलो होतो, त्याच्यामुळं खूप छान दर्शन झालं आमचं. म्हणजे काहीच गर्दी नाही, काहीच घाई नाही, फक्त सुंदर दर्शन, शांतता आणि पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स. खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
मग अ, गाणगापूरला यायची इच्छा मला खरं तर खूप आधीपासून होती, कारण आहे ना, माझ्या आत्यांच्या घरी गाणगापूरची भक्ती केली जायची. म्हणजे माझे मामा अ, दर पौर्णिमेला गाणगापूरला येतात, त्याची वारी करतात. त्याच्यामुळे लहानपणापासूनच गाणगापूर गाणगापूर हे नाव ऐकत मोठे झाले मी, पण आत्तापर्यंत कधी यायचा योगच आला नाही. तर आज दत्तगुरूंच्या कृपेने मला यायचा योग आला गाणगापूरला आणि दोनदा, आणि खूप छान दर्शन झालं. श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर तुम्ही खरंच गाईज कधी जरी गाणगापूरला आला तर इकडं नक्की येऊन जावा संगमावरती, कारण इतके सगळे लोक पारायण करतायत आणि इतकी पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आहेत ना अलीकडे, इतके पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत, इतका मस्त धूपचा वास, सगळे मंत्रोच्चाराचा असा छोटा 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 आवाज आणि खूप सुंदर वाटतंय. म्हणजे मस्ट विजिट प्लेस, खरंच छान. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.
हे आहे संगमावरील औदुंबराचं झाड. इकडं असं म्हणतात की औदुंबराच्या झाडाला ह्या पाणी घातलं किंवा धागा बांधला तर तुमच्या शरीराचे सगळे व्याधी नष्ट होतात. ह्याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला भेटून जाईल. यूट्यूबला खूप साऱ्या लोकांनी टाकलं आहे, पण आम्ही पण ठरवलं की इकडं पाणी घालून एक धागा बांधूयात. ह्या आहे भस्माचा डोंगर, जिकडं आम्ही जाऊ नाही शकलो, पण इकडं खूप मोठा डोंगर होता ज्याच्यामध्ये पोखरला की ते भस्म निघायचं. असं म्हणलं जातं की भगवान परशुरामांनी इथं इतकं मोठे यज्ञ केले होते की डायरेक्ट डोंगरच बनला होता भस्माचा. पण आता तो डोंगर संपलाय आणि लोक त्यातली माती पण नेतायत घरी एक चांगली भस्म म्हणून. पण असं होतं आमचं गाणगापूरचं दर्शन, खूप चांगला एक्सपिरियन्स होता. श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला चान्स भेटला तर तुम्ही पण नक्की एकदा गाणगापूरला या.